तोंडीच बोलत होतो, बॅग आणा आपल्याला. मी तोंडीच बोलत होतो, तुम्ही एवढा प्रेशर व्हायचं काहीच काम नाहीये. या पत्रासंदर्भात तुम्ही मला काय बोलले का आमच्याकडे काहीच माहिती नाहीये, मला त्याचं उत्तर द्या तुम्ही. आरडओरड करून काहीच होणार नाही त्या गोष्टीत.
ऐका ना, तो विभाग विभाग आपल्या ते म्हणून आम्ही
मला ते
हे बा समाधान भाऊ, मी प्रेमाने लय चांगलं बोलत होतो.
तुमच्या घेतो साहेब. ऐका ऐका ना ऐका ना, तुमच्याकडे पत्र येईलच नाही.
हा, तुम्ही यायचं, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, मी माझ्या जीवाचं काही करून गेलो, सगळ्यांच्या नाव टाकेल त्याच्यामध्ये, माझ्या जीवाचं काही करून घेईल मी.
ऐका ना, पत्र पण आमचं टाका, माझं टाका, माझं टाका, पण ऐका,
हा रावसाहेब यांना समजून सांगा बरं का रावसाहेब.
गागू नका, गागू नका. तुम्हाला पत्र पत्र मागतोय आम्ही, बाकीच काहीच मागत नाही.
पत्र द्या आम्हाला, पत्र द्या, पत्र द्या.
रोज यायचा तो धंदा, रोज यायचा तो धंदा.
अरे चोऱ्या करायच्या नाही ना मग. चोऱ्या काय करतो तो?
कोण कोणी चोरी केले?
गागू नका, गागू
चोऱ्या करायच्या नाही,
काय संबंध चोऱ्या करायचा?
गागू कशाला राहिलं
चोऱ्या करायच्या नाही,
आता इरफान भाऊ समजून सांग बरं.
गागतो कसं?
चोऱ्या करायच्या नाही.
गागू नको तू,
कागद द्यायची इज्जतीत आमचा.
गाग गागू नको तू. तुझ्या टेबलला चोऱ्या केल्या तू.
चोऱ्या करतो म्हणून
एक मिनिट
चोऱ्या करतो म्हणून दाखवतो तू.
थांब समजर भाऊ, इकडे एक मिनिट बोलते बोलते त्यांना.
या इकडे बाहेर. अजिबात आवाज करायचा नाही.
हा
वंदे मातरम. मी निर्भय महाराष्ट्र पार्टी चांदवड तालुका अध्यक्ष समाधान आहे. आज इथं या तहसील कार्यालयामध्ये इथं गौण खनिज शाखेचा हा कर्मचारी खरोटे म्हणून हा आम्हाला दोन तास आपण फिरवतो. इकडे आता तिकडे बसेल साहेबांचं बरोबर, आत्महत्येची धमकी देतो आम्हाला. इकडे हा मेला तरी फरक पडणार नाही. निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने सांगतो.
हे बघा, हे बघा
याने बा हा इकडं इकडं फास घ्यावा आत्ता आत्ता.
कसा गागतो, कसा गागतो ऐका.
हा दाखवते, दाखवा कसा काय गेलो हे बघा आत्ता तो आम्ही हे पिलर लोड करतो.
हे बघा, चला सर सर
यांनी चांदवड तालुक्यातल्या संपूर्ण गौण खनिजामध्ये गोळ केलेला आहे.
हे बघा कसा ओरडतो बघा, फक्त पेपर विचारतो शांततेत. हे बघा कसा ओरडतो, ऐका पूर्ण ऐका, त्याचं कसं ओरडतो बघा तो. या पत्रासंदर्भात तुम्ही मला काय बोलले का आमच्याकडे काहीच माहिती नाहीये, मला त्याचं उत्तर द्या तुम्ही. म्हणजे उत्तर मागितल्यानंतर असे अधिकारी वागताय.
जर जर या अधिकाऱ्याने उद्या आत्महत्या करून घेतली तर याला कोणी जबाबदार नाही, स्वतः जबाबदार आहे, कारण प्रत्येक गौण खनिजामध्ये पैसे खायला यांनी.
ऐका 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 ना,
तू शांत राहणार, ऐकू द्या.
ऐका पूर्ण ऐका, थांबा.
समाधान भाऊ, मी प्रेमाने लय चांगलं बोलत होतो. तुम्ही यायचं, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, मी माझ्या जीवाचं काही करून गेलो, सगळ्यांच्या नावं टाकेल त्याच्यामध्ये, माझ्या जीवाचं काही करून गेलो.
हो, हो.
रावसाहेब यांना समजून सांगा बरं का रावसाहेब.
गागू नका, गागू नका.
पुढं पुढं करू राहिला.
तुम्हाला पत्र पत्र मागतोय आम्ही, बाकीच काहीच मागत नाही.
हॅलो. हम्म, पहिल्यापासून पहिल्या पहिल्यापासून लावा.
या उत्तर कसं पाहून घ्या बरं का. आम्ही प्रेमात विचारतो, असं पाहून घ्या. पहिलं तिकडे घ्या. तर याच्यात आता इथला जो गौण खनिज शाखेचा जो खरोटे म्हणून कर्मचारी आहे, त्यांनी पैसे खाऊ नका, त्याच्याकरता आमचं सांगणार नाही प्रेमात.
चल.
सांगून साहेब काही चुकीचं आहे, खायला नसलं तर मरायची पाळी येणार नाही.
हम्म, कनेक्टिंग.
हा हा चला.
चल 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 म्हणजे
तर आता इथं या
मग त्याने सांगितलं मला अर्ज करून आण म्हणे.
झालं. तर त्याने आता इकडं या प्रत्येक बघा, तळेगाव असेल, काळखोडे असेल, गंगावे असेल, रायपूर असेल, पाथरशेंबे असेल, परसूल असेल, असे आमच्याकडे जेवढे जेवढे प्रकरण आहे त्याच्या संदर्भात याच्याकडे एकही कागद सापडत नाही. तो म्हणजे चांदवड महसूल शाखेचा तहसील मधला खरोटे म्हणून गौण खनिज शाखेचा कर्मचारी आहे.
हा, मग ते सांगितलं त्याला.
आणि आत्ताच आम्ही त्याचा व्हिडिओ दाखवला तुम्हाला, तर तो व्हिडिओ मध्ये कसा कागद होता पाहिला का? आणि प्रेमात बोलत होतो, फेसबुकला अजिबात नव्हतं. कागद द्या भाऊसाहेब, आम्ही गेल्या चार वाजेपासून त्याच्या पै बसलो, तरी पण त्यांनी आम्हाला शेवट आत्महत्येची धमकी देऊ राहिला की मी इथं तुमच्या नावाने आत्महत्या करून घेईल, मी तुमच्या नावाने लिहून ठेवील. अरे तू नाव नाही, तू आत्महत्या केली आमच्या फेसबुकला तरी आम्हाला फरक पडणार नाही, कारण तू चांदवडच्या सगळ्याच्या सगळ्या गौण खनिज शाखे म्हणजे गौण खनिजाच्या तक्रारींमध्ये पैसे खालेले. एक मिनिट बंधू, तो व्हिडिओ इकडे आणा मला, बाकी डबल दाखवू द्या, डबल डबल दाखवू द्या सगळ्या.
दोन मिनिटं परत फोन करतो. काय दाखव?
तर यांनी तो व्हिडिओ आत्ताचा आता याने आम्हाला धमकी दिली की मी आत्महत्या करून घेईन, मेला तरी फरक नाही.
का गेल?
माझा आत्ता नवी कॅमेरा चालू आहे, आत्ता मी द्वारे आणून देतो इकडे तुला चांदवडमधून. तू आत्ताच्या आत्ता फाशी घे, पण गौण खनिजाचा पैसा खायला बाहेर काढ.
चोऱ्या कर
तो अजिबात तुला पसू देणार नाही, आम्ही अजिबात नाही पसू देणार. हे बघा,
मागे
हे बघा, की डबल दाखव द्या.
शांततेत बोलतो एकदम. हा,
आता हे प्रकरण आहे रायपूरचं बरं का. हे बघा आता किती गौण खनिज शाखेत चोऱ्या करतो बघा.
आरडओरड करून काहीच होणार नाही त्या गोष्टी. मला ते गागू नका, गागू नका.
थांब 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 थांब,
रिटर्न घे, थांब एक आवाज. तुम्हाला पत्र पत्र मागतो आम्ही, बाकीच काहीच मागत नाही.
हे बघा डबल डबल सगळ्याला दाखवतो दाखी मी.
मला ते
समाधान भाऊ, मी प्रेमाने लय चांगलं बोलत होतो. तुमच्याकडे तुम्ही यायचं, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, सगळ्यांचे नाव टाकायचे त्याच्यामध्ये.
असे माजुरेला अधिकारी आम्हाला नाही पाहिजे.
काय कुणाचं काय करू?
गागू नका, गागू नका. तुम्हाला पत्र पत्र मागतो आम्ही, बाकीच काहीच मागत नाही. गागू नका, गागू काय गागू नका, गागू नको तू, गाग गागू नको तू. तुझ्या टेबलला चोऱ्या केल्या तू. एक मिनिट समजलं भाऊ, इकडे एक मिनिट बोलतो बोलतो.
हा, याचं पगारात भागत नाही म्हणून हा प्रत्येक रॉयल्टीच्या नावाखाली पैसा खातो आणि इथं लोकांना येऊन येड्यात काढतो. आता या इथं त्यांनी जर इड चोऱ्या करायला नसत्या तर कागद धाडाधड बाहेर काढलीच ती. ते प्रकरण गेल्या दीड ते दोन वर्षापासून माझ्या मतानं बावीस पासून जर प्रकरण आहे तर मग हा इतके दिवस इकडे करतोच काय?
दोन हजार एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस पासून चालू आहे.
त्याच्यावरचा प्रांत वर बसेल, तो प्रांतानं बी ते प्रकरण फेटवून टाकलं. खालच्या तहसीलदार साहेबांना जर त्याचा निकाल दिला होता एक कोटी चौतीस लाखाचा, तर प्रांताच्या काय बुडाला लागली होती कळ एवढी? प्रांतानं त्या प्रकाराला स्टे दिला, त्यानं अपील करण्यासाठी चान्स दिला. अरे चोऱ्या करायचं नाही ना, तुमचा पगारात भागवा ना बाबो, कशासाठी चोऱ्या करू राहिले तुम्ही?
अरे लोक तुम्हाला तक्रारी करत्या, तुम्हाला आम्ही पगार देतो, तो पगार कशासाठी देतो माहितीये का? या तालुक्यामध्ये ज्या होत असलेल्या चोऱ्या आहेत त्या थांबवण्यासाठी तुम्हाला पगार भेटतो, म्हणून शेण खाण्यासाठी पगार नाही. हा पगारातच भागवा, तुमच्या आयुष्य आराम अजिबात नाही चालणार. आता इकडं बसलेला प्रांत, वर बसलेला प्रांत कडलग म्हणून काय नाही पहिल्यांदा घेतो, काय नाही देतो त्याला कडलग, कैलास कडलग.
दिला का?
कडलग साहेब तुम्ही खूप चोऱ्या करू राहिले चांदवड तालुक्यातल्या, खूप चोऱ्या, खूप रस्ते खाले, खूप पांदन रस्ते याच्यामध्ये चोऱ्या चालू आहे, खूप सर्वे नंबरच्या रस्त्यांचे तुम्ही हे चालू आहे.
कमान इकडे घ्या ना. कमान कमानकडे चला आपण.
तर या बघा आता पुढून या समोरून, तर या प्रांताच्या चोऱ्या झाकण्यासाठी इकडं हा खाली हा चोर बसून ठेवले खरोटे म्हणून, याच्या त्या चोऱ्या झाकायचं काम सारखं वेळोवेळी करून आम्हाला मारायच्या धमक्या देतो.
मारायची धमकी देतो, डायरेक्ट मारायची धमकी देतो.
या मारायच्या धमक्या सरकारी अधिकाऱ्याच्या अजिबात खपून घेणार नाही आम्ही, कारण तुम्ही जर शेण खायला नसाल तर तुम्ही मारायच्या धमक्या आम्हाला अजिबात देणार नाही. प्रांत साहेब तुम्ही वर बसेल असतील तर तुम्हाला ही ऐकणूक आहे.
हॉटेलला जात्या साधे देशी देशी
आणि तहसीलदार साहेब आताच रजेवर आहे, त्यांची काही चूक नाही, त्यांनी त्या तक्रारीचं निरसन केलं होतं, एक कोटी चौतीस लाखाच्या आसपास दंड पण केला होता. तालुक्यामध्ये सगळ्या चोऱ्या करून आणि इकडे हे प्रशासन चालू आहे. यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टी जर चेक केलं ना तर खूप मोठा कोटीत प्रॉपर्टी म्हणजे आल्या कुठून यांना पगारात यांचं होतं कसं एवढं कोटीमधलं. तर या गोष्टी इडले या लोकांनी आम्हाला धमक्या द्यायच्या आधी दहा टाइम विचार करायचा. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीशी बोलताना एकदम इज्जतीत बोलायचं, मरायच्या धमक्या अजिबात चालणार नाही. तुम्ही रस्ते खाले, रस्त्यामधले पैसे खात्या, लोकांच्या गौण खनिजामध्ये चोऱ्या करीत असतील, एखादा गरीब जर असेल त्याचे जर दोन ट्रॅक्टर पकडले तर त्याला तुम्ही लाखाचे दंड करत्या आणि इकडे ठेकेदाराची पाठराखण करत्या. मादर चोरांनो, तुमचे पैसे जर पगारात भागत नाही ना तर तुम्ही तिकडे आत्महत्या करून घ्या. तुझ्या आत्महत्याचा आत्ताचा जो धमकी आहे ती खरीच आहे, कारण तू पैसे खायले म्हणून तू धमकी देतो आम्हाला.
तळेगावच्या मॅटर मध्ये खूप पैसा खायले, कागद गायब करतो तो.
कोणताच गौण खनिज नाही का त्याच्यामध्ये पैसा खायलेला यानं सोडेल. आणि आता यानं जर आत्महत्या केली बी तर कॅमेरा चालू राहील, त्याची आत्महत्या आम्ही सगळ्या जगाला दाखवतो.
नाही नाही हॅलो हॅलो हा हॅलो एक मिनिट.
आता या तहसील मधला बघा, तहसील दाखवाय इमारत दाखवा,
हो समाधान भाऊ, गौण हो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर एक मिनिट. गौण खनिज कर्म रोहिणी ताईच्या जागेवरती चार्ज त्यांचा. बोलो नाही बोल बोला बोला ना एक मिनिट बोलते.
त्यांनी शेण खायला असं. हो साहेब वंदे मातरम, साहेब वंदे मातरम. हॅलो साहेब वंदे मातरम.
हा नमस्ते, बोला.
हा साहेब, इकडं चांदवडच्या महसूल शाखेमधला गौण खनिज कर्मचारी इडला शाखेचा खरोटे, तो आम्हाला म्हणतो मी आत्महत्या करून घेईल, तुम्ही माझ्याकडे कागद मागायचे नाही.
खरोटे म्हणून.
काय प्रॉब्लेम साहेब कागद देण्याचा या गौण खनिजाच्या बाबतीत?
ते तुम्ही त्यांच्या तहसीलदार साहेबांना विचारलं पाहिजे ना.
साहेब रजेवर ऐका ऐका साहेब ऐका, साहेबांचे वडील वा तुम्हाला विचारायचंच नाही आम्हाला, त्याच्याकरताच फोन लावू नको ना, सगळी उत्तर उडवडीचीच भेटणार मला माहिती ना.
विचारून कसं चालेल?
ती कर बंद कर बंद पिचकट तिकडे ते बघ दाखव.
अहो तहसीलदार साहेब रजेवरती आहे,
अरे सगळे चोर आहेत, तू नको दाखव त्यांना, काही नको दाखव.
नायब तहसीलदारच बी उत्तर देत नाहीये.
दाखव.
तुम्ही कॉल करा त्यांना, करा कॉल त्यांना कॉन्फरन्स मध्ये.
ही उडाउडीची पद्धत आता इकडे चालू आहे. आता आम्ही मध्ये जातो, आता मध्ये जामार असल्यामुळे व्हिडिओ चालत नाही, तर आता
आम्ही तो नाही, आम्ही चुकीचं आहे का? आम्ही चोऱ्या पकडतो चुकीचं आहे का?
जेवढा जेवढा चालेल तेवढाच आहे.
आम्ही साध्या व्हिडिओ मध्ये जिथपर्यंत आता चालल तिथपर्यंत चालल. सगळ्यांनी पाहता आम्ही बिल्डिंगच्या बाहेरून फिरून राहिलो. आता मध्ये जेव्हा जाऊ तेव्हा जर नेट जाम लागलं तर बंद होऊ शकतं. साध्या व्हिडिओमध्ये आमच्याकडे राहीलच, ते आम्ही अपलोड करणारच एफ बीला. पण फक्त आता तुम्ही लक्षात घ्या, यांनी जर चोऱ्या करेल नसत्या तहसीलदार साहेबांनाही सांगणे आमचं, जरी तुम्ही रजेवरी साहेब, कारण तुमच्या अंडर चालणारी सगळी यंत्रणा आहे. आता जरी ऍडिशनल चार्ज खेडकर राव साहेबाकडे असेल, त्यांच्या डोळ्यासामने त्यांनी कबूल केलं की हे त्याचं चुकीचं आहे.
आम्हाला उत्तर देत नाही.
जर तुझ्याकडे पेपर आले मालेगावच्या आयुक्ताकडून तर ते पेपर त्यांना देणं रितसर बंधनकारक आहे. तू दाखवून दे. तू म्हणतो माझ्याकडे आलेच नाही. आता आले नसतील तर आम्ही म्हणतो लेखी दे, म्हणजे आम्हाला त्या आयुक्ताला उत्तर विचारता येईल की तुमचं जर तहसीलदारांकडे जर पत्रच येत नाही तर पुढची कारवाई होणार कशी. म्हणून त्याच्यासाठी त्याने सांगितलं की चार ओळीचं पत्र द्या आम्हाला, मी देतो. चार ओळीचं पत्र लिहिलं तर त्या पत्रावर त्याचं उत्तर असं आलं की मी आत्महत्या करून घेईल, मी तुमचे नावं टाकील. अरे तू नावं काय टाकी, मी तुझ्या लाईव्ह मध्ये तुला फाशी घ्यायला भाग पडतो. तू ये आता, तू लाईव्ह आत्महत्या कर. जिडं चालेल तुला दाखवतो, नंतर साधा व्हिडिओ राहील.
आओ चालेल
साहेब हे ते आता म्हणजे त्यांचे वडील वारले म्हणून ते रजेवर आहे. मंदार कुलकर्णी साहेब त्यांच्या अंडर ही सगळी यंत्रणा. एक तातडीनं ती लेखी देतील, नाही तर ते प्रकरण कामाला
नाही, देऊ राहिले देऊ राहिले. कुलकर्णी साहेबांना त्यावेळेस ज्याच्या शेतातून माती गेली त्याचा मुलगा इथं तक्रार द्यायला माझ्या समोर आला होता. तर मंदार कुलकर्णी साहेबांनी
आला आला आला.
याचा ना आपला बांधाला बांधे का हा एवढा ओरडून राहिला, पैसे खायले नाही, किती हॉटेलांमध्ये गेलाय म्हणा, तुझ्या डोक्यावर हात घे ठेवून शपथ घे म्हणा, शेण खाल्लं नाही म्हणून. मी बोलणार नाही काही त्याला, म्हणा फक्त एवढं म्हण की शेण खाल्लं नाही.
चालेल चालेल चालेल.
अहो देशीच्या क्वार्टरीवर येईन सगळे कागदपत्र लपवले. पगारात भागवा फक्त एवढंच म्हणणं आहे आमचं यांना.
पगारात भागत नाही. चांदवडच्या एकाही जे चोऱ्या चोऱ्या करत्या जे मरायच्या धमक्या शेवटच्या टोकाला देत्या ना, त्यांचं पगारात अजिबात भागत नाही. ही मरायची धमकी कोणाला द्यायची माहिती का? बायकोला द्या ना. तुझे चोचले मी पुरे करू शकत नाही, मी आत्महत्याच करून घेईन. तू बायकोला द्या ना, आम्हाला काय देतो बाबा, आम्ही नाही ऐकून घेणार. आम्हाला कागदच लागतील, तुझी खुर्ची सोड, आम्ही तुला अजिबात विचारायला येणार नाही. तुमचा आमचा वैयक्तिक अजिबात संबंध नाही. आम्ही फक्त तुमच्या खुर्चीची संलग्न जेवढं काम आहे तेवढंच विचारले होतो, अजिबात तुम्हाला वेगळं काही विचारायला आलो नाही. त्याच्यामुळे धमक्या काय ऐकून घेणार नाही. आता इकडे आम्ही आता म्हणजे त्यांचा टाइम होऊन जाईल तरी पण आम्ही इकडे थांबलेले. आम्हाला एक तर लेखीच देतील, कारण प्रकरण निकाली निघल एक साईड, म्हणून आता इकडे आम्ही थांबलेले. आणि यांना आला ते पैसे खायले, त्याच्यामुळे जीवर जर खायला नसतील तर देऊन टाकू मोकळे म्हणून, काही अडचण नाही. तसं काही प्रकार इकडे काढताना दिसत नाही. आता त्याच्याकरता इकडे कॅमेरा लावून काही पैसे शेवटच्या टोकापर्यंत.
हे एकच प्रकरण नाहीये, सगळ्या प्रकरणाचे पोच विचारणार
आणि जर नाहीच का नाहीच लिखित आता आलं तर आत्महत्या हा शेवटचा पर्याय त्यांना, तो त्यांनी बोलून दाखवली. आणि त्याच्यात माझं नाव राहणार, आमचं म्हणजे सगळ्यांचं नाव राहील, निर्भय महाराष्ट्र पार्टीचं, पुंडलिकचं राहील, आर के मामाचं, आमचं सगळेच नाव राहील.
ये आम्ही चोरी पकडली म्हणून.
पार्टी पूर्ण त्याला दोष जबाबदार जबाबदारी घेते. त्याच्या आत्महत्येची जबाबदारी आम्ही स्वतः घेतो. आत्महत्याच करावा आणि कॅमेऱ्यात करावा.
कारण तो एक जर गेला ना हे चोऱ्या थांबतील.
तो जर गेला तर चोऱ्या थांबतील, त्याच्यामुळे तो आनंद
हा लाईव्ह लाईव्ह मधून मी सांगतो बरं का, चांदवडच्या तहसीलच्या आवारातून सांगतो, एक कर्मचारी जर आमच्या लाईव्ह कॅमेऱ्यातून गेला ना तर जर सगळं प्रशासन जर नाही काटेवर आलं तर मग याला जबाब याची आम्ही शब्द देतो का तुमचा एक चोर कर्मचारी आम्हाला इकडून घालवायचं म्हणजे घालवायचं, त्याच्याकरता चोऱ्या करूच नका.
सीडीआर
पहिला मुद्दा काय, चोऱ्या अजिबात करू नका.
आणि याचा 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 सीडीआर काढला पाहिजे, जो कॉल रेकॉर्ड आहे पूर्ण ते पूर्ण काढलं पाहिजे, याची डिटेल्स काढल्या पाहिजे दोन वर्षाच्या, तुम्हाला सगळं डिटेल मिळेल. हा विभागीय चौकशी लावायची,
पा पटकेन मध्ये जा, जर तो शेवट दोरी लागत असेल तर दोरी बोलवायला आपण पटकेन.
याची विभागीय चौकशी लागली, चौकशी याची चौकशी व्हायला पाहिजे.
आज शेवटच्या टोकाला तो का चौकशी करतो, इकडे आत्महत्या करतो का त्याचा पडला.
खायचं नाही ना एवढं जीवन येतं.
बोला.
बोला बोला ना, काय काय ते एवढं ओरडायचं काय कारण होतं त्याला?
बोलायचं का आता गोखणीच.
शांततेत विचारत होतो आपण, अर्ज आणलाय.
हो, सगळं व्यवस्थित होतं.
याच्यापेक्षा माझा आवाज खूप मोठा आहे, मी सांगतो माझा आवाज इतका मोठा आहे तर पुरं तहसील मी हातून टाकली. मला खूप गाजतो जोर जोरात, काही घेणं नाही. मी काही इकडं तुझ्या तुमच्या पगारातून मागायला येत नाही काही, त्याच्यामुळे मी कोणाचंच ऐकून घेणार नाही, अजिबात ऐकून घेणार नाही, कोणीच ऐकून घेणार नाही. तुझ्या एवढा आवाज करशील त्याचा डबल आवाज निघेल, अजिबात तुमच्या पुढे आम्ही लाचार नाही, त्याच्यामुळे तुमचं आम्ही ऐकून घेणार नाही.
मग आता आम्ही सर्वसामान्य व्यक्तींनी न्याय मागायचं कोणाकडे? हे जर कर्मचारी अशी वर्तणूक आम्हाला दाखवतात, आम्ही घाबरून जातो ना हो. हे डायरेक्ट धमक्या
आपणच इथं फाशा घ्यायच्या.
एक तर त्यांनी सरळ बोलणं
धमक्या
अरे तुम्ही तुम्ही लोकायला फाशा घ्यायची वेळ आणली, तुम्ही काय फाशा आहे धमक्या देता का आम्हाला?
लावावं
या खुर्चीवर बसून सगळ्या जनतेला आव्हान आहे बरं का, हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, प्रत्येक गावात पोहोचवा.
इथं एक लावून ठेवा ज्याला.
आणि सांगतो मी काय सांगू राहिलो, हे आत्महत्याच्या धमक्या देत्या म्हणजे चोऱ्या यांच्या बुडाखाली चोऱ्या होईल म्हणून हे धमक्या देत्या, नाही तर याचा वेगळा अर्थ काहीच नाही. तालुक्यामध्ये किती चोऱ्या चालू आहे आम्हाला सगळं माहिती बाबू.
याला, याला कुठलाही
आम्ही आले तुमचं ते म्हणतो काय म्हणतो ऐकलं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये, आणखी एकदा आठवण करा, नवीन जे आले त्यांना पाहू द्या, जे नवीन आले लाईव्हवर त्यांना पाहू द्या.
याला एकतर याच्यामध्ये एकतर त्याच्याशी कुठलाही वाईट संवाद नव्हता, काहीच नव्हता, आणि त्यांनी एवढं ओरडण्याचं कारण फक्त एक शेण खाण्याचं बस.
एक मिनिट
थोडं इकडं साईडला स्पीकर हात नका ठेवू त्याच्यावर, कमी करशाल आवाज. थांबा. मी तोंडीच बोलत होतो, तुम्ही एवढा प्रेशर व्हायचं काहीच काम नाही.
आणखी डबल ऐका
या पत्रासंदर्भात तुम्ही मला काय बोलले का आमच्याकडे काहीच माहिती नाहीये, मला त्याचं उत्तर द्या तुम्ही.
आणि माझ्यावर कारवाई करा.
आरडओरड करून काहीच होणार नाही त्या गोष्टी.
ऐका ना, तो विभाग आपल्या
मला ते
समाधान भाऊ, मी प्रेमाने लय चांगलं बोलत होतो. तुमच्याकडे तुम्ही यायचं, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, मी माझ्या जीवाचं काय करून गेलो? सगळ्यांच्या नावं टाकेल त्याच्यामध्ये, माझ्या जीवाचं काय करून माझं का माझं का रावसाहेबांना समजून सांगा बरं का रावसाहेब.
गागू नका, गागू नका. तुम्हाला पत्र पत्र मागतो आम्ही, बाकीच काहीच मागत नाही.
रोज यायचा तो धंदा, रोज यायचा तो धंदा. रोज कोणी चोरी केले?
गागू नका, गागू काय गागू नका, गागू नका तू, गाग गागू नको तू.
काय काम करायचं? काय काय भाऊ समजून सांगा ना.
तुझ्या टेबलला चोऱ्या केल्या तू.
हे बाई आता डबल आणखी का बरं दाखवलं?
आता सांगू राहिले व्हॉट्सअपला येईल, तिकडं ईमेल टाकलंय, तिकडं ती मधी चौकशी.
कोणाच्या व्हॉट्सअपला
ते तुमचा प्रॉब्लेम, आम्हाला काय घेणं त्याच्याशी?
आम्हाला काय घेणं हे नाही व्हॉट्सअपला बोलू नाही कशा बोलू.
हा हा व्हॉट्सअपला येईल का?
मग पगार पाणी कशाची घेते?
हा का याला येईल?
आता बरं का, याच्या याच्यानंतरचे व्हिडिओ याच्यानंतरचे व्हिडिओ जे बी होतील ते साधे व्हिडिओ निघतील आणि ते अपलोड करणार आहे.
ती यंत्रणेचा विषय तो आपला काय आपल्याला.
पण आता
आलं.
जामर असल्यामुळे इकडे व्हिडिओला लाईव्हला थोडं प्रॉब्लेम राहिले, साधे व्हिडिओ चालूच आहे. जर आत्महत्या झाली तर ती दिसल, नाही तर मग कागद बाहेर निघतील, एवढंच होईल. आता याच्या वेगळं या कार्यालयात अजिबात काही चालणार नाही. वंदे मातरम. हा बघा, नेट प्रॉब्लेम असल्यामुळं सगळ्यांना दिसण्यास प्रॉब्लेम राहिला, तरी पण हा व्हिडिओ सगळीकडे पोहोचवा का आत्ताचा जो कर्मचारी तुम्हाला आणखी एकदा शेवटचा व्हिडिओ दाखवतो बरं का. नवीन भरपूर जण जॉईन झाली, शेवटची पाच टक्के राहील बॅटरी पटकन.
हा जो आवार आहे
आणखी एकदा याच्यामुळे लाईव्ह चालू झालं बरं का.
मी तोंडीच बोलत होतो, तुम्ही एवढा प्रेशर व्हायचं काहीच काम नाही. या पत्रासंदर्भात तुम्ही मला काय बोलले का आमच्याकडे काय, तुम्ही मला काय बोलले का आमच्याकडे काहीच माहिती नाहीये, मला त्याचं उत्तर द्या तुम्ही.
पा त्याचा माज पा किती.
आरडाओरड करून काहीच होणार नाही त्या गोष्टी.
ऐका ना, तो विभाग विभाग आपल्या
मला ते समाधान भाऊ, मी प्रेमाने लय चांगलं बोलत होतो.
ऐका ना,
तुमच्याकडे तुम्ही यायचं, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, मी माझ्या जीवाचं काय करून गेलो? सगळ्यांच्या नावावर टाकायचे, त्याच्यामध्ये माझ्या जीवाचं काय करून माझं का माझं का रावसाहेबांना समजून सांगा बरं का रावसाहेब.
तुम्हाला
पत्र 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 मागतो आम्ही, बाकीच काहीच मागत नाही. रोज एकदा तो धंदा, रोज एकदा तो धंदा. बस, कोणी चोरी केली? काय गाव काय सांगायचं? गागू नको. समजून सांग बरं. गागू नको तू. गाग गागू नको. तुझ्या टेबलला चोऱ्या केल्या तू.
हे बघा, माजलेला अधिकारी कसा बोल.
दुसरा.
सर्व्हरचा पण प्रॉब्लेम आहे, मी अपलोड करतो तो व्हिडिओ आता. आणि इकडं आमची सर्व टीम आता इकडं उभी आहे चांदवडच्या तहसील कार्यालयामध्ये गौण खनिजाच्या ज्या चोऱ्या चालू आहे त्या चोऱ्यांच्या बाबतीत तो अधिकारी जो बोलला आता तुम्हाला सर्वांना दाखवू राहिलो मी, तो म्हणतो मी आत्महत्या करून घेईल, तुमच्या सगळ्यांचे नाव टाकील, माझं नाव टाकलं तरी चालेल आमच्या टीमचं.